एकच आयुष्य आहे, मेल्यावर काय होते माहीत नाही. जीवनात प्रेम आणि मैत्री अशी दोनच नाती आहेत ज्यांना नियमांची गरज नसते. कोणी मनाशी जुळलं की मैत्री होते आणि मनात शिरलं की प्रेम. जिवंत असल्यावर तरी मेल्यासारखे वागू नका. आयुष्यातला प्रत्येक क्षण जगून घ्या. गेल्यानंतर फक्त आणि फक्त आठवणीशिवाय काहीच उरत नाही. माणूस आनंदामागे धावत नाही तर आनंदाच्या संकल्पनेमागे धावतो. विशिष्ट प्रकारेच आनंद मिळायला हवा हा अट्टहासच खरं तर दुःखाचं कारण बनतो. समाधानी जीवन जगण्यासाठी माणसाने फक्त दोन गोष्टी कधी विसरायच्या नाहीत. अहंकाराच्या बंगल्यात कधी जायचं नाही आणि दुसरी म्हणजे माणुसकीच्या झोपडीत जायला कधी लाजायचंच नाही. सत्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचे काम करत नसल्याने त्याला कधीच चिंता नसते. त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो प्रामाणिक असल्याने त्याला कशाचीही भीती नसते. मित्रांनो, एक वेळेस भिक्षापात्र भरलं जाऊ शकतं, पण आपल्या मनातील इच्छापात्र कधीही भरत नाही. याकरिता समाधानातच खरं सुख आहे हे जो समजतो तोच या संसारातील खरा सुखी म्हणायला हरकत नाही. आयुष्यात काही वाईट गोष्टी नक्कीच असू शकतात, पण आयुष्य हे कधीच वाईट असू शकत नाही. जीवन म्हणजे सर्वोत्तम बनण्याची, सर्वोत्तम करण्याची आणि सर्वोत्तम मिळविण्याची संधी होय. आयुष्य हे एक फूल आहे ज्यात काटे खूप आहेत, पण सौंदर्याची कमतरता अजिबातच नाही. मोठे झाल्यावर आयुष्य मनासारखं जगता येतं असं लहानपणी वाटायचं, पण खरं सांगू का, आयुष्यात लहानपणी जे आयुष्य जगलो ना तितकंच आपलं आयुष्य आपण जगलोय असं वाटतं. कारण मोठे झाल्यावर आयुष्य कारण मोठं झाल्यावर फक्त जबाबदारीचं ओझं घेऊन आपण जगत असतो. हेच सत्य आहे. चांगलं काम करणारा माणूस कधीच सन्मान मागत नाही आणि त्याचे काम स्वतः सन्मानास पात्र त्याला ठरवत असते. माणसाने जास्त उड्या मारू नये. श्रीरामांना रात्री राज्य भेटणार होते, पण सकाळी वनवास भेटला. ते तर देव होते, आपण माणसं आहोत. महत्त्व माणसाला नसतं, त्याच्या चांगल्या स्वभावाला असतं. कुणी एका क्षणात मन जिंकतं तर कुणी आयुष्यभर सोबत राहून सुद्धा मन जिंकू शकत नाही. नारळाचे मजबूत कवच फोडल्याशिवाय आतमधील अमृताचा स्वाद आपण घेऊ शकत नाही. आणि त्याचप्रमाणे आपल्या प्रगतीच्या वाटेवर येणारे संकटांवर मात केल्याशिवाय आपल्याला सुद्धा यशस्वीतेचा आनंद घेणं शक्य नाही होतं.
जगात सुंदर काय असेल तर ते आपलं मन, आपला दृष्टिकोन, आपला विचार, आपले वागणे आणि काहीही न लपवता मनमोकळेपणाने जगणे, यातच खरी सुंदरता आहे. मनमोकळेपणाने जो संवाद करतो तोच समाजात मुक्तपणे संचार करू शकतो. आणि म्हणूनच जीवनातील प्रत्येक कठीण परिस्थितीला हसत हसत सामोरे जा. हास्य ही निसर्गाची देण नसून काही प्रमाणात आपल्या आत दडलेल्या समाधानाचं, सुखाचं ते प्रतिबिंब असतं. जे सहज मिळतं ते शेवटपर्यंत कधीच टिकत नाही आणि जे शेवटपर्यंत टिकतं ते सहज कधीच मिळत नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही. कारण ज्याचं कर्तृत्व दरवळते त्याला कधीच कोणी विझवू शकत नाही. तुम्ही कितीही चांगले राहा, कितीही चांगले काम करा, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. जी गोष्ट तुम्हाला, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचं ऑपरेशन होऊ शकतं, पण दृष्टिकोनाचं नाही. समजूतदारपणा ज्ञानापेक्षाही हा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला भेटतात, ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. जखमा अलंकार जखमा अलंकार म्हणून मिरवता आल्या की आयुष्याचं सोनं होतं. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख ही वाणी, विचार आणि आपल्या कर्मानेच होत असते. चेक असो किंवा विश्वास, गरजेच्या वेळी बाउन्स झाला की ना त्या व्यवहाराला किंमत राहते ना नात्याला. गरजेच्या वेळी सुकलेल्या ओठातून नेहमी गोड शब्द बाहेर पडतात, पण एकदा का तहान भागली की पाण्याची चव आणि माणसाची नियत बदलायला वेळ लागत नाही.